तर नमस्कार मंडळी, सगळ्यांना प्रथम नमस्कार आणि आपल्या कोकण रत्नागिरी संगमेश्वर चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो मित्रांनो. तर एक नवीन तुम्हाला आज व्हिडिओ घेऊन येतोय आपल्या डोंबिवलीमधील खिडकालेश्वर मंदिर. तसं डोंबिवली ईस्टला आल्याच्या नंतर आहे ना, तिथून ऑटो भेटते तुम्हाला. डायरेक्ट जर यायचं म्हटलं तर कमीत कमी दोनशे रुपये घेतात डायरेक्ट यायचं. त्याच्यानंतर जर शेअरिंग रिक्षा यायचं म्हटलं तुम्हाला तर तुम्हाला एक्सप्रिया मॉल तिथपर्यंत सोडतात, तिथून पन्नास रुपये की चाळीस रुपये घेतात आणि तिथून परत ऑटो चेंज करायला लागते. तर तिथे असतात ऑटो, तिथून इकडे यायला दहा रुपये शेअरिंगने घेतात. डायरेक्ट जर घ्यायचं म्हटलं तर वीस रुपये तिथून घेतात, तिथून इकडे पुढे यायचं. म्हणजे स्टेशनपासून यायला जवळजवळ सत्तर साठ ते सत्तर रुपये इथे खर्च आहे या मंदिरापर्यंत यायला. पण खूप सुंदर वाटलं आल्यानंतर, खूप म्हणजे भारी आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ पुढे मी कंटिन्यू करतोय आणि बघा खरोखर सु सुंदर वाटेल बघायला तुम्हाला. आणि सकाळी पाऊस पडला होता थोडंसं, आत्ता संध्याकाळचे वाजलेत सा चार साडेचार वाजलेत, तर थोडंसं ऊन पडलं आहे, सूर्यांची किरणे आपल्याला डोळ्यावरती पडत आहेत, खूप भारी बरं वाटलं जरा. तर दाखवतो व्हिडिओ हा, खरोखरच बघा, अगदी जरूर बघा शेवटपर्यंत आणि तुम्हीसुद्धा इथपर्यंत या, भेट द्या, तुम्हालासुद्धा खूप सुंदर वाटेल. तर पुढे दाखवतोय, व्हिडिओ कंटिन्यू करतोय.
हा आहे मेन गेट खिडकाळेश्वर महादेव मंदिर. सुंदर बांधलं आहे आणि आतमध्ये ना एक खूप मोठं तळं आहे. जर ऊन असतं ना तर अजून चांगलं दिसलं असतं, दिसायला वगैरे चांगलं वाटलं असतं. कारण कसं आहे, पाऊस पडला त्याच्यामुळं ना थोडंसं वातावरण आहे ना, ढगाळ वातावरण झालं आहे, तर थोडंसं अंधार वाटतंय. बघा इथे तुम्हाला हार वगैरे तुम्ही घेऊ शकता, हार, देवाचा महाप्रसाद वगैरे सगळं तुम्हाला इथे भेटू शकेल. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. तर मित्रांनो हा एक छोटो आहे ना, काहीतरी लावतोय, बघूया. मित्रा छोटो हे काय आहे, काय दाखव मला, हे काय लावतोय? अच्छा, ओम लावतोय. लहान वयामध्ये सुद्धा ही वेळ असते प्रत्येकाची, कमाई करतोय. आणि आता मंदिरामध्ये चालू आहे आतमध्ये, पण मंदिरामध्ये आहे ना मित्रांनो, मी परमिशन घेऊनच आतमध्ये शूट करतोय. श्री खिडकाळेश्वर महादेव प्रसन्न, खूप सुंदर बांधलंय. आणि मंदिर हे प्राचीनच मंदिर आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
मित्रांनो, हे जे मंदिर आहे ना, श्री स्वामी शिवानंद महाराज जिवंत समाधी एकोणीसशे चौतीस साली. ओम गुरुदेव नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम गुरुदेव नमः शिवाय. ओम गुरुदेव नमः शिवाय. आणि इथे बाजूलाच आहे ना भगवान श्री मारुती देवांचं मंदिर आहे. बजरंग बली जय हनुमान की जय, पवनपुत्र हनुमान की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय हनुमान की जय.
लाल वाला पाव ना पिवळा चहा असं बोला. बरोबर काय असेल तरी. लाल वडापाव पिवळा चहा.
मित्रांनो, हा आहे मंदिराच्या स- अ, स- पुढील भाग समोरचा. तर इथे ना समोर तळं आहे मोठं आणि याच्यामध्ये ना अ, मासे आहेत. तर माशांना खायला पण अ, इथे भेटतं खायला घालायला. वाव, काय समोरचा व्ह्यू वाटतं, एक नंबर खतरनाक भारी वाटलं.
आणि आत्ता चाललो आहे मी जो मधला हा ब्रिज आहे ना बांधलेला आहे तळ्याच्या इथे, तर तिकडे दाखवतोय तुम्हाला परिसर. हे बघा, ही जी लोकं आहेत ना, हे आतमध्ये मासे आहेत तळ्यामध्ये, त्या माशांना खायला घालतायत. या ठिकाणी कासवसुद्धा आहेत, मोठी मोठी कासव आहेत, लहान कासव छोटी मोठी आहेत, मासे पण आहे छोटे मोठे. पण भारी वाटलं, खूप सुंदर वाटलं.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथे मी थांबवतोय. कसा वाटला व्हिडिओ मला जरूर सांगा आणि अशाच आपण व्हिडिओमध्ये भेटत राहू नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.